आज आपण छान अशी स्वादिष्ट थाळी बनवणार आहोत. जेवणात काय बनवावं सुचत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अतिशय पौष्टिक अशी मस्त थाळी या ठिकाणी आज आपण बनवणार आहोत. यापूर्वीही तीन थाळ्या मी चॅनलवर टाकलेल्या आहेत. आता आजची ही चौथी थाळी आहे आणि ह्या थाळीमध्ये मस्त असे पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत, त्याच्यासोबत चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत आणि एक मस्त अशी बासुंदी खीर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सगळ्यात प्रथम दुधी भोपळ्याचे पराठे बनवायचे आहेत. पराठे बनवण्यासाठी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता पराठ्यांसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, ज्या वाटणामुळे पराठ्यांना खूप छान चव येईल. तर या ठिकाणी आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, पाच सहा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. लसूण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसूण, जिरं आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. एक चमचा धने घालूया, एक चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, एक चमचा बडीशोप घालायची आहे आणि हे वाटण मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. वाटण मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे. आता आपण दुधी भोपळा किसणीवर किसून घेणार आहोत. हा दुधी भोपळा छान असा कोवळा आहे आणि वरची साल स्वच्छ आहे, म्हणून मी वरची साल काढणार नाहीये. आजूबाजूचे देठ काढून हा संपूर्ण दुधी भोपळा मी आता किसून घेणार आहे. आता तुमच्या घरामध्ये किती जण आहेत किंवा तुम्हाला किती पराठे बनवायचे त्या प्रमाणात तुम्ही अर्धा दुधी भोपळा घेऊ शकतात किंवा संपूर्ण दुधी भोपळ्याचे पराठे बनवू शकतात. दुधी भोपळा किसणीवर किसून घेतला. नंतर आवडीप्रमाणे बारीक कट करून कोथिंबीर घालायची आहे. कितीही घातली तरी देखील चालेल, कोथिंबीर जास्त घातली तरी पराठ्यांना चव छानच येणार आहे. आता तयार करून घेतलेलं मिक्सरमधलं सगळं वाटण घातलेलं आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. आता तुमच्याकडे जे पीठ असेल ते घातलं तरी देखील चालेल, ज्वारीचं असेल ज्वारीचं घाला. तर मी या ठिकाणी दोन पिठांचा वापर केला. दीड वाटी गव्हाचं पीठ घातलं आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घातलं. जर ज्वारीचं पीठ नसेल तर नुसत्या गव्हाच्या पिठाचे देखील तुम्ही या ठिकाणी पराठे बनवू शकतात. आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही. दुधी भोपळ्याला भर दुधी भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यातच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं. जर तुम्हाला या ठिकाणी सैल वाटलं तर तुम्ही पुन्हा थोडंसं पीठ घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. मीडियम पीठ भिजवायचं. जर तुम्हाला वाटलं खूप सैल आहे तर पुन्हा पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ घालून मळून घ्यायचं. तर या ठिकाणी पराठ्यांचं पीठ छान तयार करून घेतलेलं आहे. आता आपण पराठे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर कोरप कोळपाटावरच मी या ठिकाणी हा पराठा तयार करत आहे. थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया.
आणि हा पराठ पीठ जे आहे ते थोडंसं सैलसर आहे म्हणून बोटांच्या साहाय्याने छान पराठा पसरवता येतो आहे. जर तुम्हाला बोटांच्या साहाय्याने पराठा तयार करता नाही आला तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा बनवू शकता. झटपट हाताच्या साहाय्याने छान असा पातळ पराठा या ठिकाणी थापून घेतलेला आहे. भाकरी थापता तसं थापलं दे तरी देखील चालेल. आता पातळ असा मस्त पराठा तयार करून घेतला. आता आपण हा दोन्ही बाजूंनी तव्यावर भाजून घेणार आहोत. तवा गरम करून घेतलेला आहे. पराठा तव्यावर घातल्यानंतर तेल तूप लावून, तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावून भाजून घेऊ शकतात. या ठिकाणी मी तेल लावून पराठा भाजते. दोन्ही साईडने मस्त खमंग असा पराठा भाजून घेऊया. तर या ठिकाणी मस्त दुधी भोपळ्याचा पराठा भाजून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. दुसरा पराठा देखील बोटांच्याच साहाय्याने मी बनवून घेतला. थापून घ्या किंवा बोटांच्या साहाय्याने पसरवा थोडासा आणि नंतर लाटण्याने लाटला तरी देखील चालेल. तेल लावून दोन्ही बाजूंनी दुसरा पराठा देखील भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सगळे पराठे तयार करून घेतलेले आहेत. पराठे तयार करून झाल्यानंतर आता आपण ह्या पराठ्यांसाठी मस्त चटपटीत चटणी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. नंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. नंतर दोन तीन लसूणच्या पाकळ्या घाला किंवा पराठ्यांमध्ये लसूण आहे इथे नाही घातला तरी देखील चालेल किंवा एक दोनच लसूणची पाकळी घाला. नंतर खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तुम्हाला लसूण जास्त आवडत नसेल तर लसूण या ठिकाणी नाही घातला तरी देखील चालेल. खोबऱ्याचा किस किसणीवर किसून तो देखील पाच सहा चमचे घातलेला आहे. नंतर मूठभर कोथिंबीर घालायची, एक मोठा चमचा साखर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर तीन चार चमचे आपल्याला शेंग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट नसेल तर तुम्ही या ठिकाणी भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकतात. चटपटीत चटणीला चटपटीतपणा यावा म्हणून एक लिंबूचा रस घालायचा आहे. मस्त गोड, आंबट आणि तिखट छान चटणी लागते चवीला. नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. संपूर्ण एका लिंबूचा रस घातलेला आहे आणि सुरुवातीला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायची चटणी आणि मग नंतर तुम्हाला हवी तेवढी पातळ बनवायची असेल तर तितकं पाणी घालायचं आणि तेवढी पातळ बनवून घ्यायची. थोडंसं सुरुवातीला पाणी घातलं, मिक्सरला फिरवलं आणि नंतर पुन्हा पाणी घालून अशी पातळ मस्त चटणी बनवून घेतली. कारण की पराठ्याबरोबर चटणी थोडी जास्त लागते, मग थोडंसं अजून पाणी घातलं आणि चटणी तयार करून घेतली. तर या ठिकाणी आपली छान अशी चटणी देखील तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत मस्त अशी बासुंदी टाईप खीर.
तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल तूप घातलेलं आहे. पोहे खाण्याचा चमच्याने दोन चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये काजू, बदाम आणि किशमिश घातलेला आहे. किशमिश फुलून येईपर्यंत काजू बदाम परतवायचे. किशमिश फुलून आली की मग आपल्याकडे ज्या शेवाळ्या असतात त्या शेवाळ्या घालायच्या आहेत. शेवाळ्यांची बासुंदी खीर बनवणार आहोत. ह्या शेवाळ्या अगोदरच भाजलेल्या असतात, किंचितशा भाजायच्या असतात म्हणून सगळ्यात शेवटी घातल्या आणि मिनिटभर, फक्त अर्धा मिनिट मिनिटभर आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या तुपामध्ये, म्हणजे तुपाचा छान त्याला सुगंध येतो म्हणून थोड्याशा भाजायच्या. आणि साईडला मी दूध गरम करायला ठेवलेलं होतं. दूध गरम झाल्यानंतर ह्या याच्यामध्ये घालायचं आहे शेवाळ्यांमध्ये, म्हणजे लवकर खीर तयार होते. अशी झटपट आपली या ठिकाणी थाळी आपण बनवलेली आहे. तर आता आवडीप्रमाणे साखर घालून घेऊया. साखर मिक्स करून घेऊ आणि ही खीर आता आपल्याला तीन चार मिनिट उकळून घ्यायची आहे. तीन चार मिनिटामध्ये छान दाटसर अशी खीर तयार होते. आता खिरीला उकळी आलेली आहे. आता सग खीर उकळल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पूड घालायची आहे. वेलचीची पूड मिक्स करून घेऊया. नंतर जायफळसुद्धा आपण घालणार आहोत. तर थोडंसं जायफळ किसून घालू, म्हणजे मस्त असा सुगंध येईल खिरीला आणि चव देखील छान लागेल. थोडंसं जायफळ किसून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून देऊ. तर या ठिकाणी आपली खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेट तयार करून घेऊ. छान खमंग, खुसखुशीत, मऊसूत असे पौष्टिक दुधी भोपळ्याचे पराठे, नंतर छान अशी चटपटीत चटणी. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, अतिशय चविष्ट लागते चटणी आणि पराठेसुद्धा. नंतर छान अशी शेवाळ्यांची बासुंदी खीर आणि माझ्याकडे एक शेंगदाण्याची कोरडी चटणी आहे, ती देखील मी ताटाला लावणार आहे. तुम्हाला लोणचं आवडत असेल, लोणचं खाल्लं तरी देखील चालेल पराठ्यांसोबत, परंतु आपण खीर बनवलेली आहे म्हणून या ठिकाणी मी लोणचं ठेवलेलं नाही, दुधाची खीर असल्यामुळे. शेंगदाण्याची चटणी आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. छान अशी पौष्टिक चार नंबरची थाळी तयार आहे. अगोदरच्या तीन थाळ्याही चॅनलवर अपलो अपलोड केलेल्या आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.